नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. सध्या महाराष्ट्रात एकोणतीस महानगरपालिकासाठी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला असून आज निवडणूक अर्ज भरण्याला प्रारंभ झालेला तिसरा दिवस झाला आहे. परंतु म्हणावी तशी गर्दी अर्ज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी दिसून येत नाही. इकडं पूर्ण महाराष्ट्रभर जे सर्व पक्षात चित्र दिसतंय ते काही सामान्य मतदार म्हणून कोणालाही आवडण्यासारखं नाही, कारण सध्या घाऊक पक्षांतराचा कार्यक्रम सुरू झाल्याचं चित्र सर्वच महानगरात दिसून येत आहे. मग ते कुठं दोन पूर्वी समविचारी असणारे, एकत्र लढलेले, एकत्र वाढलेले, पण परंतु नंतर विभक्त झालेले एकत्र येत आहेत, तर कुठं नुकतेच एकत्र आले पण ह्या महापालिकेच्या निवडणुकीत एकत्र लढव लढवून निवडणूक लढवायची नाही असे ठरवणारे पण आपल्याला इथे दिसून येत आहे. असं एकंदरीत चित्र पाहता राजकारणी लोकांनी आपला महाराष्ट्र कुठं नेला आहे अशी म्हणण्याची पाळी आपणा सर्वांवर आली आहे. काल नाग नाशिक महा महानगरात तर अजबच अशी घटना घडली. परवा ज्यावेळेस उद्धव आणि राज ठाकरे एकत्र आल्याची त्यांनी घोषणा केली त्यावेळेस नाशकात काही मंडळी त्याचा आनंद उत्सव साजरा करत होती आणि ती घटना घडली नाही तर दुसऱ्या दिवशी तीच मंडळी राज आणि उद्धवलाही सोडून भाजपत प्रवेश करती झालेली दिसायला लागली. तेव्हा ही उगीच वा वा येणारी खोगीर भरती मूळ आपल्या पक्षातील कार्यकर्त्यांना आवडतंय की नाही याचाही विचार नेते मंडळी करत नाही, असंच काल नाशिक येथे घडलेल्या घटनेवरून म्हणता येईल. तिथं नाशिकमध्ये गेली दोन ते तीन टर्म आमदार असलेल्या देव देवयानी फरांदे असो, त्यांचे समर्थक असो, यांनी पालकमंत्री गिरीश महाजन यांना तुम्ही ज्यांना प्रवेश देता आहे ते योग्य करत नाहीत तर ठणकावून सांगितलं आणि त्या पक्ष प्र प्रवेशाला विरोध पण केला होता. परंतु त्यांचं स्थानिक मंडळ नेत्यांचं कार्यकर्त्यांचं न ऐकता पालकमंत्री गिरीश महाजनांनी, मग ते दिनकर जाधव असोत, यतीन वाघ असोत की पांडे असोत, यांना त्यांनी पक्षात प्रवेश दिला आणि कार्यकर्त्यांना नाराज केलं, ते नाराजच केलं. असे जर ज्यावेळेस भर तुफान भर अशी बेफाम भरती होत असेल त्यावेळेस मग मूळ कार्यकर्त्यांनी काय करायचं? त्यांच्यावर अन्याय झाला तर त्यांनी कोणाकडे दाद मागायची हाही प्रश्न राहत आहे. त्यामुळं जोपर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम मुदत तीस डिसेंबर आहे तोपर्यंत कोण कुठं कोणाबरोबर जाते, कोणाशी युती कोणाची होती आहे, कोणता पक्ष वेगळी अशी काय भूमिका होते हे सांगता येणार नाही. पण या भाऊगर्दीत पण आज दोन पक्षांतराचे कार्यक्रम मनाला भावले. सबगोडे बारा टक्के असतात असं काही नसतं. त्यातला एक होता काल, ज्यांनी ज्यावेळेस दोन्ही राष्ट्रवादी शरदचंद्र पवारांना सोडून गेले, अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेत महापालिका निवडणुकीसाठी एकत्र येण्याचा निर्णय त्यांनी ज्यावेळेस घेतला त्यावेळेस राष्ट्रवादीचे शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष असलेले प्रशांत जगताप यांनी आपल्या पदाचा राजीनामा देण्याचं जाहीर केलं. जवळपास पाच ते सहा तास सुप्रिया सुळे यांच्याशी त्यांनी चर्चा केली, पण तरीही ते त्यांच्या भूमिकेवर ठाम राहिले आणि त्यांनी पक्ष पक्षाचा त्याग केल्यानंतर कुठेही जाऊन प्रवेश घेऊ असं न करता ठाम भूमिका असलेला शंभर वर्षाहून जास्त काळाचं काळ देशाचा देशात राजकारणात असलेला पक्ष काँग्रेसमध्ये त्यांनी आज दुपारी मुंबईतील टिळक भवन कार्यालयात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सपकाळ यांच्या हस्ते प्रवेश केला आणि आपण तत्वनिष्ठ आहोत, तत्वाशी बांधणारे आहोत, राजकारण हे आपल्या उदरनिर्वाहाचं नव्हे तर लोकांसाठी लोक काहीतरी करून दाखवण्याचं आपलं काम आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. आणि दुसरा पक्ष प्रवेश होता तो म्हणजे भाजपचे ज्येष्ठ नेते कैलासवासी प्रमोद महाजन यांचे बंधू प्रकाश महाजन. प्रकाश महाजन बंधू प्रमोद महाजन यांची हत्या झाल्यानंतर जरा साईड ट्रॅकला गेले होते. मग नंतर त्यांनी त्यांना बाळासाहेब ठाकरे आवडत म्हणून त्यांनी बाळासाहेबांची प्रतिकृती असणाऱ्या राज ठाकरेंच्या मनसेत प्रवेश केला आणि तिथे काही काळ राहिले. आणि मनसेत पण त्यांचं काहीतरी बिनसलं, त्यांनी मनसेचा राजीनामा दिला, काही काळ तसेच राहिले आणि आज त्यांनी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश केला आहे. आणि त्या त्या पक्षप्रवेशाचा कुठं गाजावाजा त्यांनी केला नाही. कोणी एकनाथ शिंदे मला त्यांना का आवडतात त्यांनी ते स्पष्ट करून हे एकनाथ शिंदे यांच्या पक्षात प्रवेश आज प्रवेश करत झाले. त्यामुळं पुरात गर्दीत असं काही होत असलं तरी असं वेगळं असं काहीतरी दिसून येत असतं, हेही तेवढंच. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या एका मागोमाग एक निवडणुका पार पडत आहेत. नगर परिषदांची निवडणूक पार पडल्यानंतर आता महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू झाल्या आहेत आणि त्याही पंधरा जानेवारीपर्यंत संपणार आहेत. त्यापूर्वीच आता ज्याला राज्याचं मिनी मंत्रालय म्हणून संबोधलं जातं त्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा कार्यक्रम लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळं मग सर्वच पक्षांनी प्रत्येक जिल्ह्यात आपापल्या पक्षाची कुठपर्यंत तयारी आहे, ताकद किती आहे, कोण निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे, हे सर्व पाहणीचं काम सुरू केलेलं आहे. धाराशिव जिल्ह्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने कालपासून जिल्हा परिषद गटवाईज आपल्या बैठका सुरू केल्या आहेत. काल कळंब तालुक्यातील नायगाव, शिराढोण या गटाची बैठक धाराशिव कळंबचे आमदार आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख असलेले कैलास घाडगे पाटील यांनी बैठक केली आणि आज त्यांनी इटकूर, त्यानंतर येरमाळा आणि खामसवाडी, येरमाळा येथे बैठका घेतल्या असून संध्याकाळी खामसवाडी येथे त्यांची बैठक होणार आहे. आणि एक प्रकारे आज त्यांचा कळंब तालुक्यातला जिल्हा परिषदेचा आठही गटाचा कार्यक्रम, बैठकांचा कार्यक्रम चालू आणि उद्यापासून मग ते धाराशिव जिल्ह्यातील जिल्हा परिषद गटाच्या बैठक घेणार आहेत. असाच कार्यक्रम राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नूतन अध्यक्ष डॉक्टर प्रताप पवार प्रताप पाटील पण घेत आहेत. भाजपानेही तशाच बैठका सुरू केल्या असून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षानं इच्छुकांचे अर्ज भरण्यास त्यांना सूचना केलेल्या आहे. राष्ट्रवादी अजित पवार गट पण आपले त्या दृष्टीनं हालचाली सुरू कर करतच आहे असं दिसतंय. त्यामुळं आता युगा या घातलेल्या या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या दृष्टीनं सर्वच पक्ष आपलं आपल्या कामाला लागलेले असून लवकरच आता मग त्यांच्या युती आघाडीबाबत बैठका बी होतील आणि मग त्यातून पुढं काय येणार आहे. आपण आज इथंच थांबूया. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.